Welcome back to my channel. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच की किचन साफसफाईला मी सुरुवात केली आणि सुरुवात म्हणजे पहिलं भांडीच घासून घेतली सगळी, ट्रॉल्या वगैरे सगळं. पण असं वाटलं की बऱ्यापैकी माझं काम झालं भांडी घासली म्हणून, पण असं काही नव्हतं, कारण किचनमधल्या ट्रॉल्या वगैरे आणि बाकीचं बरंचसं म्हणजे नाही म्हटलं तरी नॉर्मली मला 4 ते 5 दिवस जातात किचनमध्ये. पण ह्यावेळेस मी म्हटलं कमीत कमी टाईममध्ये लवकर आवरून घ्यायचं असं विचार केला आणि मग ह्यांना पण म्हटलं की अहोंना की मला थोडीशी हेल्प करा म्हणून तुम्ही. तर सध्या त्यांचं काम चालू होतं, मोसमी पॅकिंग वगैरे त्यांची सुरू होती, त्याच्यामुळे सध्या काही त्यांना टाईम नव्हता सकाळी. तर म्हटलं चला आता आपणच लागूया. मग इकडं मामांना चहा ठेवला होता आणि मग म्हणजे मी दुपारीच लागले होते बरं का कामाला, कारण परवा दिवशी संध्याकाळी जवळजवळ सगळं आवरून मला झोपेपर्यंत 12-1 वाजून गेले. मग आज सकाळी काही उठू वाटेना आणि काही करू वाटेना, म्हणून मग दुपारच्या नंतर लागले. तर इथं बघू शकताय बघा किती घाण झालेले आणि मध्ये थोडंसं ना वॉश बेसिनमधून पाणी लिकेज होत होतं थोडंसं, त्याच्यामुळे ते सगळं ट्रॉलीच्या खाली जाऊन बसलं होतं आणि मग ते तिथं असं वाळून वगैरे गेलं नाही का, थोडंसं क्षार जमा झाल्यासारखं झालं होतं. आणि पलीकडच्या ट्रॉलीमध्ये असं झालं की परवा घाई गडबड होती आणि सकाळी टिफिनची तयारी सुरू होती माझी. परातीमध्ये पीठ वगैरे घेतलं कणिक मळायला आणि मग ते गॅसच्या पुढं ठेवलं आणि चुकूनच परात अशी पालती झाली, पूर्ण खाली पडली आणि त्याच्यामुळे सगळ्या ट्रॉलीच्या खाली गव्हाचं पीठ गेलं होतं. म्हणजे कधी नव्हे, पहिल्यांदाच माझ्या हातून असं परात खाली पडली होती. आणि मग ते आणि वरून ओली भांडी वगैरे म्हणजे साईडला जेवढं येतं तेवढं मी पीठ काढून घेतलं होतं, पण एकदम आतपर्यंत गेलेलं ते काढता नाही आलं. मग म्हटलं आता जाऊ दे, क्लिनिंग करायचीच आहे त्यावेळेस काढू म्हणून. तर तिथं थोडासा मला टाईम गेला. कॉक्रोचसाठी अगोदर सगळीकडे स्प्रे वगैरे मारून ठेवला, म्हटलं झाडून वगैरे सगळं काढेपर्यंत, कचरा काढेपर्यंत थोडा वेळ राहील म्हणून. आणि तसं तर काल ज्यावेळेस ट्रॉल्या सगळ्या काढल्या होत्या त्यावेळेस जेवढं होईल तेवढं सगळं आतून झाडून काढून घेतला होता, त्याच्यामुळे आज काही फारसा कचरा निघाला नाही. फक्त ते असतं ना थोडंसं अँगलच्या आतमध्ये वगैरे राहतं ना, तर ते काही थोडंफार होतं तेवढं मी काढून घेतलं. लगेच मामांना चहा वगैरे दिला आणि मग त्याच्यानंतर इथं घासून घ्यायला लागले होते, कारण आतमध्ये पीठ तुम्हाला म्हटलं ना सांडल्यामुळं ना असं थोडंसं त्याच्यावर पाणी वगैरे पडल्यामुळं असं ते काय म्हणतात ते कणिक मळताना कसं घट्ट घट्ट होतं वाळल्यानंतर, तसं काहीच फरशीला होऊन बसलं होतं खायला, त्याच्यामुळे घासाघासीमध्ये पण माझा बराच टाईम गेला. आणि मग आरोचे पप्पा परत बाहेर गेले होते, त्यांना टाईम नव्हता म्हटलं ना तुम्हाला. मग मला तसं तर म्हटलं ते उद्याच्यालाच करूया आपण, म्हणजे खिडक्या वगैरे थोडंसं म्हटलं STP चालू करून प्रेशरनं सगळं धुवून काढूया म्हणून. पण आता म्हटलं त्यांची वाट बघेपर्यंत ऑलरेडी आता टाईम कमी होता, सगळं आवरून घ्यायचं होतं म्हणून मग मीच आपलं सुरुवात केली होती. तर खालचं वगैरे सगळं घासून घेतलं आणि त्याच्यासोबतच बाहेरून सगळं ट्रॉल्यांचं जे फर्निचर आहे तर ते व्यवस्थित एका मऊ जो स्क्रब होता ना खराब झालेला तो घेऊन त्यांना थोडंसं घासलं, म्हणजे जास्त रेगा नाहीत पडणार आणि चिकट निघून जाईल अशा ह्यानं. आणि मग आता इथं त्याच्यानंतर बघा तुम्हाला दाखवते, सगळं स्वच्छ कपड्यांना असं पुसून वगैरे पण घेतलं.
आणि हे बघा इथं आता असं निघाले बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्यापैकी सगळं निघालेलं आहे, जाळ्या वगैरे सगळ्या काढून घेतल्या. इथं दिसताना कमी टायमिंगमध्ये दिसतं पण बराच वेळ गेला ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आरोचे पप्पा आले आणि म्हटले चल आता थोडासा टाईम आहे तर 5 वाजता म्हटलं आपण सगळं खिडक्या वगैरे साफ करून घेऊ. मग काय शेगडीला व्यवस्थित पॅक केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघं इकडं लागलो आता साफसफाईला वरच्या. मग मी काय नाही लिक्विडचं पाणी केलं होतं ते सगळं काचांना वगैरे लावून घेत होते, म्हणजे म्हटलं प्रेशरनं सगळं चिकट वगैरे निघून जाईल म्हणून मी इकडं वरती चढले होते. पण ह्यांची मला बरीच हेल्प झाली, बरीच म्हणजे आज म्हणजे उद्याच्याला जे मला एक्स्ट्रा काम पेंडिंगला पडणार होतं तर ते आज ह्यांच्यामुळे लवकर माझं कंप्लीट झालं. म्हणजे इथं बघू शकता हे बघा प्रेशरमुळे ना असं सगळं चिकट पण निघत होतं आणि खिडक्यांच्यामध्ये जे खाचांमध्ये जाळी वगैरे लागते, बाकीची धूळ वगैरे बसते घाण सगळी, तर ती सगळी प्रेशरनं निघून जात होती. त्याच्यामुळे ते STP चालू केली ना, असं प्रेशरनं पाणी चालू केलं ना काम करायचा आणखीन उत्साह जास्तच येतो. तर हे बघा आता हे इकडं कट्ट्यावरती वरती चढलेले आहेत आणि वरती पण असं थोडं थोडंसं लिक्विडचं पाणी टाकलं होतं, कारण चिमणी नसल्यामुळं वरती बऱ्यापैकी चिकट होतं ना, मग ते जरा असं व्यवस्थित निघून जातं. त्याच्यामुळे इथं वरून पण ह्यांनी व्यवस्थित सगळं क्लीन करून घ्यायला लागलेले आहेत. मी काय नाही, मी फक्त लिक्विडचं पाणीच लावते, कारण आधीमध्ये असं धुवून काढायचं स्वच्छ करायचं होऊन जात नाही ना. मग दसऱ्यातच असतं तर मग असं वाटतं सगळं व्यवस्थित होतं आणि साफसुथरं होतं आणि कोपरा ना कोपरा आपण म्हणतो तसं सगळा निघून जातो.
मग गरम होत.
ह्यांच्यामुळे लवकर काम झालं, पण माझं एक काम एक्स्ट्रा वाढलं, ते म्हणजे ट्रॉल्या वगैरे मी सगळं घासून पुसून घेतलं होतं, पण वरून सगळं धुतल्यामुळे परत सगळं पाणी पाणी झालं होतं किचनमध्ये. त्याच्यामुळे ते परत एकदा मला सगळं फर्निचर वगैरे पुसून काढावं लागलं, खाली ट्रॉलीच्या आतमध्ये पाणी वगैरे गेलेलं ते, त्याच्यामुळे आणखीन थोडासा एक्स्ट्रा टाईम गेला तिथं, पण झालं ते एकदम स्वच्छ झालं. आणि इथं आरोदादा मला तर ट्रॉल्या आणून द्यायला लागला होता. म्हटलं इकडचं झालेलंच आहे तर पटकन ट्रॉल्या मांडून घेऊ, म्हणजे बाकी भांडी आपल्याला सगळी मांडून ठेवता येतील, कारण पसारा भरपूर झाला होता. म्हणजे असं पसारा बघितला ना असं वाटतं की काहीच नको करायला, मांडी घालून निवांत बसूया असं. आणि मग सगळं लावलं. मग इकडं मसाले वगैरे सगळे ज्या त्या डब्यामध्ये जे ते असतं ते सगळे इथं व्यवस्थित पॅकिंग करून ठेवलं. आणि काय केलं होतं की त्या बकेटमध्ये सगळे मसाले तेवढे मी एकत्र एका ह्याच्यात काढून ठेवले होते. म्हटलं ज्यावेळेस दोन्ही ट्रॉल्यामध्ये मला काढायचे साहित्य त्यावेळेस मला पटकन सापडेल, आणि तसंच झालं. त्या बकेटमध्ये ठेवल्यामुळे मला बरीच हेल्प झाली त्या बकेटची सुद्धा, म्हणजे एकदाच घेऊन बसले आणि सगळंच झालं. आणि त्याच्यानंतर बघा इकडं वरती फर्निचरच्या वरती थोडीशी जाळी वगैरे झाली होती, तर ती ह्यांनी झाडून सगळी काढून वगैरे घेतली इकडच्या साईडला. मी इकडं मसाले वगैरे भरून पॅक करत होते तोपर्यंत. बाकी अजून थोडासा पसारा राहिलाच होता, पण बाहेर खूप जोरात पाऊस सुरू झाला.
पण आता कंटाळा तर खूप आला होता, पण असं बाहेर पाऊस पडत होता आणि वातावरण छान झालं होतं, त्याच्यामुळे तेवढ्यात मी बाहेर 2 मिनटं जाऊन आले, मस्त असा पावसाचा थोडा आनंद घेतला आणि परत येऊन बाकी किचनच्या त्या म्हणजे आवरायचं त्याला लागले. मग इकडे कपाट वगैरे सगळं आवरून घेतलं होतं, सगळं घासून पुसून घेतलं सगळं आणि त्याच्यानंतर आरवदादाला सगळे डबे वगैरे आणायला लावले. मग मी थोडेसे आणले, त्यांना बाकी आणले आणि मग आम्ही दोघांनी नंतर मांडून घेतले. पण फक्त मांडले नाहीत, सगळं आपला जो किराणा वगैरे होता तो सगळा त्याच्यामध्ये ज्याचं त्याचं व्यवस्थित पॅक करून ठेवलं आणि सगळं आवरेपर्यंत मला 11 वाजून गेले. तर इथं इकडचाच कोपरा फक्त आता बाकी राहिला, म्हणजे ते कपाट तेवढं आवरायचं राहिले आणि मंदिरे घासायचं राहिले, बाकी सगळं किचन आवरून आमचं झालेलं आहे. तर बघू शकता हे बघा इथे एकदम असं चकचकीत, आणि ज्यावेळेस फरशी वगैरे किंवा खिडक्या आम्ही असं काचा वगैरे धुवून काढतो ना, तर असं ते दिसताना सुद्धा डोळ्यांना एकदम असं सॉफ्ट दिसतं आपल्याला. आणि हे बघा इथं आता सगळं साहित्य मी लावून घेतलेलं आहे. म्हणजे असते दसऱ्याची साफसफाई, आपला टाईम जातो भरपूर, पण त्याच्यानंतर एक वेगळंच समाधान मिळतं जेव्हा सगळं क्लीन झालेलं असतं त्यावेळेस. तर इथं बघू शकता हे बघा इथं खाली आपलं भांडी वगैरे सगळी आपली ताटं, डिनर सेट वगैरे ठेवलेले आहेत, जे लागतात तेवढेच ठेवले आहेत, एक्स्ट्राचं सगळं वरती ठेवून टाकलेलं आहे. इकडे याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे असतात. आणि आता तुम्ही बऱ्याच वेळा मला म्हणता की ताई होम टूर करा, होम टूर करा, पण थोडंसं कलरिंगचं काम आलं होतं म्हणून मी थोडंसं थांबले होते. पण आता मी लवकरच होम टूरसुद्धा करेन आणि ती तुमच्यासोबत शेअर करेन लवकरच. तर इथं बघा आता बऱ्यापैकी तुम्हाला म्हटलं तसं सगळं आवरून झालेलं आहे, आता राहिलेलं बाकी उद्याचं आवरायचं. तर तुमचं किचनचं क्लिनिंग झालं का नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तयारी कुठंपर्यंत आली तेही सांगा. आणि काही ताईंचा तर दसरासुद्धा काढून झालेला आहे, त्यांचं किती छान ना सगळं आवरून झालं निवांत. आता आमची थोडी आता पळापळ आहे सध्या, पण आता ठीक आहे, तेवढे 4 दिवस चालणारच हो की नाही. तर चला मग कसा वाटतो तुम्हाला आजचा ब्लॉग आपला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि इकडं बघा तुम्हाला म्हटलं तसं भांडी इथं सगळी लावून वगैरे मी घेतली होती आणि ते जसं म्हणते तसं एक वेगळंच समाधान असतं तसं झालं होतं. सगळीकडे असं म्हणजे डबे वगैरे असे एवढे चमकत होते ना, छान वाटत होतं. आणि हो तुम्ही म्हणाला की ताई संध्याकाळी भांडी वगैरे घासून ठेवली परत डब्यांना डाग वगैरे पडतात, तर बघा तुम्ही एक सुद्धा डाग तुम्हाला कुठे दिसणार नाही, कारण ना मी पावसाचं पाणी तुम्ही बघता बऱ्यापैकी मी बॅरलमध्ये तिथं दाखवत असते, पाणी साठवणीचं ठेवलेलं असतं, तर पावसाच्या पाण्यानेच मी भांडी धुतली होती, त्याच्यामुळे त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे डाग वगैरे पडत नाहीत असं. तर मस्त असं किचनची क्लिनिंग झाली. उरला सुरला कोपरा आता उद्या उरून घेते. <laughs> चला तर मग भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.